नमस्कार, मी प्राध्यापक जाधव.
नमस्कार.
अं, आज आपण microsun Bioplants India private limited या कंपनीच्या वतीनं बेरगळवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी गजानन बेरगळ यांच्या केळीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर हा गजानन दादासो बेरगळ यांच्या केळीच्या प्लॉटवरती आलेलो आहे.
गजानन दादा सुबेरगळ.
त्यांना आपल्या कंपनीचं मायक्रोसनची ही अं, रोपं दिली होती, तर त्यांचा त्यांना काय रिझल्ट आला आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. तर सर्वप्रथम आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, गजानन दादा सुबेरगळ, मुक्काम बेरगवाडी, पोस्ट घरणेकी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
नमस्कार.
हा, तुम्ही ही मायक्रोसनची जी रोपं लावली, ही किती लागवड किती तारखेची याची?
लागवड आहे एक जानेवारीची.
एक जानेवारीची लागवड आहे, बरोबर.
जानेवारी. हां, एक जानेवारी. हां हां, प्लांटेशन.
एक जानेवारी तुमचं प्लांटेशन झालेलं आहे.
हां,
आता ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर फण्यांची संख्या किती आहे?
आणि संख्या चौदा आहे, चौदा ते पंधरा.
चौ- चौदा चौदा पर्यंत फण्या आहेत, बरोबर.
हां, होय.
आता चौदा फण्या आहेत आणि विशेष म्हणजे वरच्या फणीमध्ये केळ्यांची संख्या किती आहे?
चौतीस ते छत्तीस पर्यंत आहेत.
चौतीस ते छत्तीस वरच्या फणीमध्ये केळी आणि खाली गोंडा फणीमध्ये किती आहेत?
हां, वीस पर्यंत आहेत.
वीस पर्यंत. मी चौतीस पासून अगदी वीस पर्यंत गोंडा फणीमध्ये केळी आहेत.
हां, होय.
म्हणजे हा जो घड आहे हा आपला बॉक्स टाईप, सिलेंडर टाईप घड होतोय, त्याच्यामुळे ह्याचं वजन जबरदस्त येतंय.
बॉक्स टाईप. होय होय.
नंबर ऑफ फिंगर आहेत, आपण जर फिंगर मोजल्या तर दोनशे सत्तर दोनशे ऐंशी केळं एका घडामध्ये येत आहेत.
हां, होय, आहेत आहेत, तेवढे आहेत.
सरासरी अडीचशे केळं जरी पकडली, दोनशे ग्रामचं जर एक केळ पकडलं शेतकरी बांधवांनो, तरी पन्नास किलोचा हा घड बसू शकतो.
हां,
इतका जबरदस्त रिझल्ट ह्यांना येणार आहे. आणि तुमचा हा जो आटपाडी तालुका आहे हा दुष्काळी तालुका आहे.
आठ पाच दुष्काळ, फुल दुष्काळ.
उन्हाळ्यामध्ये पाण्याची अवस्था काय होती याला?
अहो, पाणी फार कमी होते याला, एकदम कमी पाणी होतं.
एकदम कमी पाणी, बरोबर. म्हणजे कमी पाण्यावरती सुद्धा असा प्लॉट आलेला आहे, त्याच्यावरती आलेला.
हां, एक एक तास पाणी सोडून नुसतं आणलेलं आहे खाली.
आणि खाली जमीन बघू शकता, एकदम अशी मुरमाड दगड गोट्याची जमीन आहे, बरोबर.
हां, तेवढ्याच. जमीन काय, एक फुटा खाली त्याला एक खुटी टोकत नाही खाली, असं आहे.
हा, म्हणजे एक फुटाच्या खाली कुठे सुद्धा ठोकत नाही, म्हणजे अशी माळाची जमीन आहे.
हा, असल्या ह्याच्या माळ आहे, एकदम माळ.
बरं, रोगाची प्रतिकार क्षमता तुम्हाला कशी वाटते बागेची?
रोग अजिबात नाही, एकदम म्हणजे एकदम एकदम हिरवागार प्लॉट आहे,
कमी आहे.
हा, म्हणजे काळोखी जबरदस्त आहे पानांना,
अजिबात रोग नाही. पानायच आहे, काळोखी जबर आहे, पानाची साईज जबर आहे, पा कुठंच नाही पाना, अजिबात नाही, करपा बघाय नाही.
पान पिवळं वगैरे कुठंच नाहीये, करप्या नावाची गोष्ट नाहीये. बरं, बाकीच्या व्हरायटीमध्ये आणि ह्यामध्ये तुम्हाला बदल काय वाटतो, फरक काय वाटतो?
फार फरक आहे, फार फरक आहे याच्यात.
म्हणजे काय, म्हणजे काय अगोदर तुम्ही केअर केली होती, बरं, त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये बदल काय वाटतो?
म्हणजे कसं आहे, हो, जैनचे आहे ते, जैनचे. हे बॉक्स टाईप येतं हो, सिलेंडर टाईप येतं हे.
हा,
आणि ते जरा एकदम वादी लांब ते खाली राहते बरोबर, केळं लांबडे येत नाही, ते लहान
परत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
राहत, लहान राहते, त्यामुळे ते वादी वाढत नाही तशी.
हा हा, बरोबर आहे. ह्याची वादी पण जबरदस्त आहे, क्वालिटी पण जबरदस्त आहे आणि क- याला एक पोपटी कलर येतोय, शायनिंग जबरदस्त येते, त्यामुळे रिझल्ट सुद्धा तुम्हाला एकदम ह्याचा जबरदस्त येणार आहे.
त्याची वादी फार मोठी, जबरदस्त, फार जबरदस्त, एकदम पोपटी. बघा ना किती केक केला. होय,
सरासरी तुम्हाला अं, उत्पादनाची अपेक्षा काय एकरी?
एकरी तरी आमचं चाळीस टनाचा टार्गेट आहे.
चाळीसचं टार्गेट आहे, पण तुम्हाला ही बाग आहे का नाही, तुम्हाला ही जी बाग आहे चाळीस किलो जरी सरासरी म्हणलं तरी साडेबाराशे रुपये तुमच्या एकरामध्ये आहेत.
घडा घडाची साईज हा चाळीस किलो. हा हा,
सात बाय पाच वरती ही लागवड आहे, तरी पन्नास टन तुमचं एकरी उत्पादन निघू शकतं. हा किती एकराचा प्लॉट आहे?
एकरी हो, आराम. हा किती पस्तीस गुंठाच आहे.
<clears throat> नाही, टोटल सगळी मिळून केळी किती आहे?
सगळे तीन एकर आहेत आपले, तीन एकर आहेत.
तीन एकर केळी. म्हणजे तीन एकरामध्ये जर पन्नास टन एकरी म्हणलं तर दीडशे टन तुमचं ऍव्हरेज निघू शकतं.
दीडशे टन, दीडशे टन. होय
वीस रुपये जरी सरासरी दर धरला, आज तीस रुपये दर आहे मार्केटमध्ये, वीस रुपये जरी पकडला तरी तीस लाख रुपये तुमच्या ह्या तीन एकरामध्ये होऊ शकतात.
होय होय, फार समाधान आहे, एकदम समाधान आहे.
ह्या रिझल्टवरती तुम्ही समाधानी? शंभर टक्के समाधानी. ओके, बघा आमच्या शेतकरी अं, बांधवांना तुम्ही तुमची मुलाखत दिली आणि कंपनीला मुलाखत दिली, त्याबद्दल मी तुमचा आभार आहे.
होय,
धन्यवाद.
नमस्कार.